नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत वज्रेश्वरी मातेच्या दर्शनासाठी. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यात वज्रेश्वरी मातेचे मंदिर आहे. सत्तावन्न पायऱ्या असलेले हे भव्य दिव्य प्रवेशद्वार आहे. पूर्ण दगडी बांधकामात या किल्ल्यासारख्या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. पारंपरिक हिंदू परंपरेप्रमाणे इथे कूर्म अवतार अर्थात कासवाचे हे शिल्प गोल्डन कलरचे आहे आणि ते लक्ष वेधून घेते. वज्रेश्वरी मातेचे मंदिर पूर्वाभिमुख आहे. सूर्योदयाच्या वेळी गाभाऱ्यामध्ये सूर्यकिरण परावर्तित होऊन देवीच्या मुखमंडलावर पडतात. वज्रेश्वरी देवीच्या डाव्या बाजूला कालिका माता आणि परशुराम स्वामींची मूर्ती आहे. उजव्या बाजूला रेणुका माता, महालक्ष्मी आणि गणेशाची छोटीशी मूर्ती आहे. त्याच्या बाजूला देवी मातेचे वाहन असलेले व्याघ्र देवता आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच उजवीकडे आणि डावीकडे सनई चौघडे वाजवण्यासाठी देवड्या आहेत. त्रेतायुगात वशिष्ठ ऋषींच्या त्रिचंडी यज्ञाच्या वेळी पार्वती माता वशिष्ठांच्या संरक्षणासाठी आली. तिने इंद्राचे वज्रास्त्र गिळले, म्हणून रामाच्या विनंतीनुसार तिला वज्रेश्वरी हे नाव पडले. मंदिराच्या देवीच्या हातात खड्ग आणि गदा आहे. ह्या वास्तूची रचना किल्ल्या सदृश्य आहे. पेशवेकालीन या मंदिराच्या सभोवताली असलेल्या तटबंदी आणि बुरुजांमुळे मंदिराकडे मार्गस्थ होताना आपणास एखाद्या किल्ल्याकडे निघाला आहोत असे वाटते. परिसरातील ह्या मंदिरात गणपती बाप्पा विराजमान आहेत, तसेच शिवलिंग आहे. हे बघा, हे नंदी महाराज, हे शिवलिंग सतत अभिषेक होत आहे. अतिशय सुंदर आखीव रेखीव मंदिर आहे. येथे गोधडे बाबा महाराज यांची संजीवन समाधी आहे. नमस्कार, जय मजेत मजेत.
नमस्कार, कसे आहेत?
आपण आलेलो आहोत वज्रेश्वरी मातेच्या दर्शनाला. आपलं नाव काय दादा?
माझं नाव अंकुश पाटील आहे.
ओके, कुठून आले?
मी आलो अंधेरीतून.
अंधेरीहून आलेत. अरे वा, छान छान छान. तुम्हाला भेटून आनंद झाला.
आमची इच्छा होती यायची इथे, म्हणून आज दिवस भेटला यायला.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान. नेहमी येत चला देवीच्या दर्शनाला. Okay okay, thank you, thank you. <laughs> Thank
next time बी यायचं असं म्हणून करताय.
नक्की नक्की. आपलं नाव काय?
लक्ष्मण लिहिणार.
अच्छा, कुठून आलेत आपण?
विक्रोळी.
विक्रोळी आले. छान छान. आपलं स्वागत आहे वज्रेश्वरी मातेच्या मंदिरात. वज्रेश्वरी माते की जय हो. पोर्तुगीजांना हरवण्यासाठी थोरले बाजीराव पेशव्यांचे बंधू नरवीर चिमाजी अप्पांनी वसई किल्ला जिंकण्यासाठी अतिशय मेहनत घेतली. पोर्तुगीजांनी जवळजवळ इथे दोनशे वर्षे राज्य केले होते. सर्वत्र हिंदू धर्माचे त्यांनी नुकसान केले व अतिशय त्रास दिला. तीन वर्षांच्या पराकाष्ठेने वसईचा किल्ला शूर मराठी सरदार नरवीर चिमाजी अप्पांनी जिंकून घेतला. वसईचा किल्ला लवकर सर होत नव्हता. त्यावेळी चिमाजी अप्पांनी वज्रेश्वरी मातेला नवस केला, आईची प्रार्थना केली. मातेने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला. त्याप्रमाणे चिमाजी अप्पांनी दुसऱ्या दिवशी सकाळी आकाशात पाहिले. त्यावेळी त्यांना पक्ष्यांचा थवा उडताना दिसला. ज्या दिशेने तो थवा उडला त्या दिशेने चिमाजी अप्पांनी हल्ला केला व वसईचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. ज्या ठिकाणी चिमाजी अप्पांनी हा नवस केला होता त्या ठिकाणीच वज्रेश्वरीचे हे मंदिर आहे.
गुरु बिन विपदा बहुत सही, गुरु बिन विपदा बहुत सही.
मंदिर परिसरात दत्तगुरूंचे हे सुंदर मंदिर आहे.
गुरु बिन विपदा बहुत सही.
मंदिराच्या ह्या परिसरात मारुतीरायांचे सुंदर मंदिर आहे. बजरंग बली की जय. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात वज्रेश्वरी मातेचे हे सुंदर मंदिर आहे. मुंबईपासून सत्याहत्तर किलोमीटर तसेच वसई रोड रेल्वे स्टेशनपासून अठ्ठावीस किलोमीटर तानसा नदीच्या किनारी हे मंदिर आहे. मंदाकिनी पर्वताच्या टेकड्यावर असलेले हे मंदिर मूळतः गुंज गावात होते. पोर्तुगीजांनी त्याचा नाश केल्यामुळे ते तेथून हलवण्यात आले. प्राचीन काळी झाडाखाली ही मूर्ती होती. चिमाजी अप्पांनी नवस केल्याप्रमाणे किल्ल्यासारखे हे मंदिर बांधलेले आहे. या मंदिराचे बांधकाम सतराशे चौतीसमध्ये झालेले आहे. बांधकामासाठी काळ्या पाषाणाचा वापर करण्यात आलेला आहे. मंदिरात प्रवेश करताच साठ फुटी उंच दीपस्तंभ आपले लक्ष वेधून घेतो. बावन्न पायऱ्या चढून आल्यावर एक सुंदर मंदिर आपणास दृष्टिक्षेपात येते. आपका नाम क्या है भाई?
मेरा नाम तन्मय चौहान है.
जी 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 जी, कहाँ से आए आप?
मैं यू पी से आया हूँ.
जी जी, वेरी गुड वेरी गुड. ये आपका स्टॉल है भोजन प्र- प्रसादी का, भगवान के प्रसादी का. अरे वाह, बढ़िया बढ़िया. ओके, वज्रेश्वरी माता की जय.
हाँ.
Okay, thank you.
It's okay.
मातेच्या दर्शनासाठी अखंड भक्तांची रीघ लागलेली असते. विशेषतः नवरात्रीच्या वेळेला तर इथे प्रचंड प्रमाणात भक्तगण येत असतात. मंगळवार, शुक्रवार येथे या दिवशीसुद्धा इथे भक्तांची संख्या भरपूर असते. स्थानिकांची कुलदैवत असल्यामुळे इथे नवस फेडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी सतत भक्तमंडळी येत असतात. माझे हे काही सबस्क्रायबर मित्र नवस फेडण्यासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशीच आपणास फळ, फूल, प्रसाद इत्यादींचे भरपूर प्रमाणात स्टॉल्स उपलब्ध आहेत. लहान मुलांची खेळणीसुद्धा इथे आहेत आणि खूप सारे भक्तमंडळी, लहान मुलं, महिला वर्ग याचा आनंद घेत आहेत. आमचे आता दर्शन झालेलं आहे. मातेचं दर्शन पुन्हा पुन्हा घेऊनही मन भरत नाही. ते वज्रेश्वरीचे दर्शन मनात मी साठवत आहे. आता वेळ झालेली आहे परत फिरण्याची आणि आमचं चहा पिण्याचं जे आवड आहे ती माझी कधीच संपत नाही. तर आज भेटूया आपण एवन स्पेशल चाय सेंटर. मित्रांनो, मी जेथे जेथे जातो, प्रवास करतो, पर्यटन करतो, तेथील चहाचा आस्वाद अवश्य घेतो. चहा हे पृथ्वीतलावरचं अमृत म्हटलेलं आहे, ते खरे आहे का? दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
अच्छा, या स्टॉलचं नाव काय?
A one tea stall.
A one steel stall. कुठे आहे हे? वज्रेश्वरी देवीच्या मातेच्या मंदिराच्या अगदी जवळ, पायथ्याशी.
देवी मंदिराच्या बाजू.
येथील रस्ता जरी मोठा असला तरी वाहतूक बऱ्यापैकी आहे. येणारे भक्त मंडळी, इतर वाहतूक इथे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे माझी सर्वांना एक सूचना आहे, कृपया आपले जे वाहन आहेत ते काळजीपूर्वक चालवावेत. काकी नमस्कार. हे पार्किंग आहे तुमचं देवीच्यासाठी? अच्छा, इथे भरपूर मोठी जागा पार्किंगची उपलब्ध आहे. या काकींची पा पार्किंग आहे. काकी नमस्कार. आम्ही पार्किंगला गाडी इथे मागे पण आणली होती, इथे पण आणली आहे. Okay, thank you.
घेतलं तर पार्किंगचे पैसे नाही.
अच्छा, इथे जर आपण काही हार फूल वगैरे घेतले तर पार्किंगचे चार्जेस नाही आहेत आणि तसं नसलं तर मग डायरेक्ट आता पार्किंग चार्जेस तर किती आहेत मग?
एक गाडीचे पन्नास.
एक गाडीचे पन्नास रुपये. Okay, thank you. येथे खाजगी पार्किंगसुद्धा उपलब्ध आहेत आणि बऱ्यापैकी मोठी जागा आहे. आम्ही आता पार्किंग प्लेस इथून फोर व्हीलर बाहेर काढत आहोत आणि पुढील प्रवासासाठी रवाना होत आहोत. मित्रांनो, भगवान परशुरामांच्या या पावन तपोभूमीतील वज्रेश्वरी मातेचे मंदिर, मराठ्यांच्या पराक्रमाने गाजवलेली ही भूमी, नरवीर चिमाजी अप्पांच्या कार्यक्षेत्रातील हे स्थान तुम्हाला नक्कीच आवडले आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वज्रेश्वरी माते की जय हो.
हे कुंडलिनी माँ जगदम्बा, जागो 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 जागो. हे मूलाधार निवासनी माँ, हे मूलाधार निवासनी माँ, जागो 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 जागो.